नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गायीच्या दुधाचे दर वाढून सुद्धा बाजार आहे तसेच आहेत, त्यामुळे खरेदीसाठी चांगली संधी आहे शेतकऱ्यांना. तरी पण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहणार आहोत की कोणती गाय किती रुपयांना विकली जाते किंवा काय दर निघतोय बाजारात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे 18 ऑगस्ट 2024. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचं कालवड, धाडाला वगैरे पण मोठा आहे. दाताला कसं आहे हो मामा? दाताला दुसरी आहे काय? तर 6 महिन्याची गाभण तपासून आहे. पाहू शकता पाडी कशी आहे.
1 लाख.
1 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
90 पर्यंत.
90 पर्यंत द्यायचे. काय 75च्या आसपास होईल का? नाही गाव ना. गाव कोणतं आपलं? विटा मायणी, तालुका
खानापूर जिल्हा.
खानापूर, जिल्हा सांगली. नंबर सांगा आपला नंबर.
997517
997517
89 89.
एकोण
97517 8959.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता 6 महिन्याची गाभण तपासून, 2 दात दाताला, साडात वगैरे अंतर, झाडाला पण मोठी कालवड आहे. तर पाहिजे असेल तर यांच्याबरोबर तुम्ही संपर्क करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही शेतकऱ्याची गाय आहे. तर साडाला वगैरे अंतर आणि अजून कच्चे आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर दाताला कशी आहे बाया?
आदत आहे.
आदत.
हो.
काय किंमत सांगता?
1.30 सांगतो.
1,30,000. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
बोलू काय तुम्ही बोला.
मनाई आम्ही 90,000 म्हणतोय.
तुम्ही तर बोला इथं. युट्यूब चॅनल आहे. असं आहे का?
हा,
90,000 नाही.
मग कितीला होईल?
1 लाख काय तर करू निघू बरोबर.
लाखाच्या आसपास. नंबर सांगा आपला.
9970.
हा, 9970 202448.
202448.
गाव कोणतं?
यलमार मंगेवाडी.
मंगळवेढा.
मंगेवाडी, यलमार मंगेवाडी.
येलमार मंगेवाडी. तालुका जिल्हा कोणता येतो?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चालतं, ओढा इकडे एकदा. तर आदत कालवड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. धाडाला वगैरे पण मोठा आहे आणि खाली ठेप्याला वगैरे पण चांगला आहे. कच्चा आहे कालवड, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. सडाचा अंतर वगैरे पण चांगला आहे. नाव काय आहे आपलं?
श्रीकांत येलपले.
शेतकरी आहे ना आपण?
हो.
चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता हे पण याच्यात कालवड आहे, काळं बांड फक्त शिंकटाय.
परंतु ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे पाहू शकताय, कच्चा आहे जरा. काय किंमत सांगता?
दोन दात आहे.
दोन दात आहे. किंमत काय?
हा, त्याचं 21 सांगतोय.
21. लंपी आलता आहे त्याला?
नाही नाही नाही, ते चावरं चावलंय त्याला, गोठ्यात बांधलंय.
चावर चावलंय, गोट्यात बांधलेलं. किंमत काय?
जात जात.
21. द्यायचं घ्यायचं कसं?
हा, काय लाखाच्या वर देऊन टाकू.
लाखाच्या वर काय ना, 80ला होईल का?
80ला 90ला कोण देतोय? दुसरी पाडे सांग देते.
200. बर, नंबर सांगा आपला.
हा, 9923969265.
गाव कोणतं आपलं?
सावे.
सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा, सांगोला, सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दोन दात कालवड आहे, जातीला वगैरे चांगला आहे, ठेप्याला पण चांगला आहे.
10 दिवस, 10 दिवस बाकी अजून.
10 दिवस बाकी आहे. चालतं, ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
राजकुमार कांबळे.
राजकुमार कांबळे. चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, ही टॉप क्वालिटीची एकदम गाय आहे. तर हिची आपण किंमत वगैरे जाणून घेणार आहोत. ओ नमस्कार बाया, दाताला कसं आहे कालवड?
कडदाते.
कडदाते. किती येत आहे?
हा, तिसरं येत.
तिसरं. किती पिलेले?
ही 20 मालकाला सांगितले, एक 28 लिटर पिळ्या म्हणून.
28 लिटर पिलेले.
हा,
किंमत काय सांगताय?
1.75 सांगितलं.
1.75. द्यायचं घ्यायचं काय होईल?
आल्यावर भेटी गेला कमी जास्त.
बैठकीला कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा आपला.
7841 35 91.
गाव कोणतं? डफळापूर. चालतंय. किती दिवसापासून व्यापार करता?
झालं 4-5 वर्ष झालं कर.
4-5 वर्ष. नवीनच आहे म्हणजे म्हणायचं. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय म्हैस खरेदी विक्री संघ, खरेदी विक्री संघ. हा, ही टॉप क्वालिटीची गाय आपण ही कव्हर करणार आहोत, कारण बऱ्याच जणांचे कमेंट येत असतात की टॉप क्वालिटीची गाय दाखवत जावा, तर त्यांच्यासाठी ही आपण गाय कव्हर करतोय. पाहू शकता तुम्ही साडात वगैरे अंतर, पॅचला, कलरला. तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत.
नंबर
दाताला कसं?
दोन दात आहे.
दोन दात आहे. काय सांगताय किंमत?
1.51.
1.51. द्यायचं घ्यायचं कसं फायनल?
31 आलं तर देऊन टाकायचं.
31 आलं तर देऊन टाकायचं. गाव कोणता कोणता?
अकलूज.
व्यापार ना आपला?
हा, 9822
नंबर सांगा आपला. 9822
45 42 95
45 42 95.
95.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. टॉप क्वालिटीची गाय आहे. तर अजून एक तुम्हाला विनंती आहे मित्रांनो की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. दाताला कशा आदत आहेत ना? काय सांगता जोडीची किंमत? 45. द्यायचं घ्यायचं कसं होईल? 85. नंबर सांगा आपला. 9503 20 90 36. गाव कोणता आहे? दायटी. व्यापारी आहे शेतकरी? चालतंय, ठीक आहे. 85 किंमत सांगितलेली आहे जोडीचे. पाहू शकता मार्केट रेंज कशी चालू आहे कालवडींची. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे. तर हे पण साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला तुम्ही पाहू शकता कसे. किती वेळा खाली झाली? कधी खाली झाली?
रात्री 1 वाजता.
रात्री 1 वाजता. झार वगैरे पडला वा? काय किंमत सांगता ह्याची? 1,51,000 आपण गायचे. तर गाय ठेप्याला वगैरे चांगले पाहू शकता. नोट चालू आहे तिथं. किंमत काय? 1.51. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल की बसल्या.
नंबर सांगा आपला.
7558361499.
गाव कोणतं?
मायनगर.
बर बर, चालतंय. नाव काय आपलं?
तांबळे.
चालतंय, ठीक आहे. वाडा. तर पाहू शकता मित्रांनो गाय कशी आहे, व्यवहार चालू आहे इथं. तर पाहू शकता मित्रांनो ही शेतकऱ्याची गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेणार आहोत. ताजे वेलेले पाहू शकता. 65,000 रुपये किंमत सांगतायत. तर खाली पाडे आहे. किती लिटर पिले मागच्या वेताला?
10-10 लिटर.
10-10 लिटर. किंमत काय सांगता आता? 65. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल का इकडे?
नंबर सांगा आपला.
70 38 20 88 10.
गाव कोणतं?
चालेल मग.
साळमुखचं आहे का तुम्ही? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. वेत किती आहे? चौथं वेत आहे. चालतंय, ठीक. झार वगैरे पडला हो हिचा? चालू आहे पडायचं. तर साधारणतः एक 3 ते 4 तास झालं वेलेले पाहू शकता. तर पाहू शकता या गायचा व्यवहार झालेला आहे. पार्टी गाय आहे. तर सड वगैरे पाहू शकता कसं चेक करताय तिथं, कोणत्या सडातनं किती दूध येतंय ते समोर समोर पिल्यानंतर कळतंय मित्रांनो. नमस्कार भाई, कितीला व्यवहार झाला? झाला ना? पाहू शकता त्याच्यात मग गहना आलेले, त्यामुळे व्यवहार झालेला.
हो गया तो तट्टायचं नाही नाही मस्टर्ड बल्ला क्या नाही देखो लेन थांब जरा पन्ना पन्ना बाई लेन थांब. ए ले.
पाहू शकता एका साडातनं घाण आली, त्यामुळे हा झालेला गायचा व्यवहार कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. दूध किती आहे चालूला?
तिला आता 14 लिटर दूध आहे.
किती दिवस झाले येऊन?
अजून एक महिना झाला.
एक महिना झाला वेलेले. पार्ट्या आहे, 14 लिटर दूध आहे. किंमत काय सांगताय?
सांगायची 50,000.
50,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल का कमी जास्त?
कमी जास्त तर कितीपर्यंत काय?
30-40 पण सोडू.
तीसच्या आत न होईल का?
नाही.
14 लिटर दूध पिऊन देणार का तुम्ही? बर, नंबर सांगा आपला.
9834.
9834 200 544.
200 544.
गाव कोणतं?
भिगवण.
भिगवण. व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारी आहे. नाव काय आपलं? सतीश शेंडगे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती हो म्हटला? तिसरं. चालतं, ठीक. तर सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता आता ही वेला झालेली गाय, तर ठेप्याला वगैरे चांगलं आहे, साडात अंतर पण चांगला आहे. तर दात वेत किंमत जाणून घेऊया आपण. दाताला कसे आहे? तर दुसरं वेत आहे, चार दात. किती पेले मागच्या वेताला? किंमत काय? 85. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा आपला. नंबर 9545 29 51 20.
29 51 20.
गाव कुठलं आहे तुमचं? व्यापूरचा. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? ही पण तुमचीच गाय आहे का? ओढाभर तिकडे. तर पाहू शकता मित्रांनो, गाय जरी काय असली तरी गायला चमक आहे चांगली आणि विशेष म्हणजे ठेप्याला वगैरे चांगले आहे. फक्त मागचे सड बारीक आहेत जरा, म्हणजे कासाला उलटे. हिची काय किंमत बाय? हा, हिची काय किंमत काका? 90,000. तर ही पण समोर समोर बसल्यावर कमी जास्त नक्की होते. नाव काय आपलं?
राजेंद्र नरहरी भाकरे.
राजेंद्र भाकरे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता आता ही पार्टी गाय आहे, खराब आहे परंतु गाय मोठे आहे. तर किती वेळ आताची गाय आहे भाई?
दुसरं येतं.
दुसरं.
होय.
किती लिटर दूध आहे चालू?
12 लिटर.
12 लिटर दूध. किंमत काय सांगता? 40,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय बोला की तुम्ही.
वेळ झाल्यावर किती दूध चालतं वेल्यावर?
गेल्यावर ना 24-25 लिटर.
24-25 लिटर. बर, चालतं. हा काय 23-24 हजाराला होईल? 24 हजाराला नाही का होणार? नंबर सांगा आपला, सांगा.
950 350 94 17.
गाव कोणतं?
रेठरे बुद्रुक.
रेट तालुका सांगोला का?
तालुका कराड, जिल्हा सातारा.
कराडचा आहे का आपण? शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी आहे. कराडची गाय आहे, तर कराडमधून सांगोल्याला विक्रीसाठी आणलेली आहे. तर पाहू शकताय गाय कशी आहे आणि हे मालक आहे. तर पाहू शकता ही टॉप क्वालिटी गाय आहे. साडाला अंतर वगैरे तुम्ही पाहू शकताय आणि गाय अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर पाहू शकताय तोंडाला जर्मनमध्ये मोडतंय. तर याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेताचा आहे काय?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती पेले पहिल्या वेताला?
पहिलं 22-23 लिटर.
22-23 लिटर पेले. किंमत काय सांगता?
तिची 1.45 सांगतो.
1.45. द्यायचं घ्यायचं?
योग्य व्यवहाराला बसले.
समोर समोर नक्की कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
9503 91 13 82.
9503 91 13 82. गाव कोणतं?
कोळेगाव.
कोळेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर टॉप क्वालिटीचं कालवड आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
अजित सावंत.
अजित सावंत. चालतं, ठीक आहे. तर हे अजून एक झाडाला वगैरे मोठी, जरा कच्ची आहे गाय. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर दाताला कसे आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे. काय किंमत सांगता?
1.25.
1.25. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
1.5 चालतं ते.
1.95ला होईल का काय?
नाही का होणार? नंबर सांगा बरं आपला.
9561.
9561.
73.
73.
5945.
5945. गाव कोणतं?
कडलास, तालुका सांगोला.
चालतं. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेत व्यापारी.
व्यापारी आहे. नाव काय आपलं?
संजय गायकवाड.
संजय गायकवाड. पाहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.